तर काय हे बघा, आज ना मी दुकानावर आहे ना, आणि आज काना काकांच्या मशीनीची हे बघा कशी पूजा चालू आहे. नवीन मशीन, नवीन उद्घाटन, उसाचा रस आजपासून चालू होता चालू, पण आधी जुनी मशीन होती ना. वगैरे लावून घेऊ, माझ्या पण लावलेला आहे गाईज मस्तपैकी. दाखवतो कशा प्रकारे. हा बघा इथं आपलं दुकान आहे ना, हे इकडं आपला बोर्ड इथं समोर दिसत असेल तुम्हाला. आणि बघा बोर्डाच्या साईडलाच मेडिकल आणि तिथंच आहे. आजच त्यांनी उसाचा रसाचे मशीन आणले मस्तपैकी छान प्रकारे. आता इथे उसाचा रस चालू. चला गाईज फायनली लावून वगैरे घेऊ मस्तपैकी. आता हार पहिला रस मीच पेन, म्हणजे काय मेलू बिलू तर मीच मरण. काय जे वीस वीस असेल त्याच्यात तर हे देवा, उसाच्या इच्छेत काय ते आपलं मशीन मध्ये. बघा मित्रांनो, आज मी गाडी घेतली नवीन युनिकॉर्न. मी धवायला लागलोय आता, कोणी नाही इथं धवायला ना, माणसा नाही ना. तर हे धुवणारा जो आहे तो ओळखीचा आहे ना आपले गॅरेजवाला, त्यांच्याच गॅरेजला लावून मस्त पैकी धवाय घेतलंय गाडी. भाऊ पिऊन टाकू का नाही आता. कशी गाडी एकदा नक्कीच कमेंट करून सांगा. आजच घेतलंय आपण युनिकॉर्न. आपल्याकडे होते स्प्लेंडर आहे, एक मोठी गाडी आहे, एक ही आहे. एकदा नक्की सांगा कशी गाडी आहे. हो काय थांबा जरा, मी दाखवा ना तुम्हाला धुवून होऊन देस. धवाय घेतलंय जरा, आजच शोरूम वरून आणलंय, तर आता मस्त धुवून धुवून घेतो का नाही मस्तपैकी. चकाचक करून टाकू डायरेक्ट. परत पाय रोज तिकडे आहे का परत ते. तर हे बघा मित्रांनो, आज मी आहे ना, म्हणजे आज आपल्याला जायचं आहे खोडाळ्याला, कारण की एक आपल्या मित्रांनी कपड्यांचं नवीन दुकान खोललेलं आहे ना, चला त्याला पण सपोर्ट करू जरा, त्यांचा पण व्हिडिओ बनवून टाकू का नाही. कसं म्हणजे अजून आपलाच माणूस आहे, अजून भर येईल असं धंद्याला, बरोबर का नाही. अरे मित्रांनो काहीतरी करा असं, सगळ्यांनी काहीतरी करा, सेटलमेंट होण्याचा प्रयत्न करा. भले तुम्ही सेटलमेंट नाही झाले तरी पण तुम्हाला तीच हे आहे ना, म्हणजे तेच आयुष्याने शिकवत जाईल, परीक्षा घेत जाईल. असं काय मला सांगायचं आहे मी तुला सांग, सॉरी मला समजत नाही काय बोलत आता, पण तुम्ही समजून घ्या मला काय बोलायचं आहे, तुम्हाला आतापर्यंत समजून समजलं आहे. तर चला आता निघू आपण, मित्रांनी बोलवलेलं आहे ना, मग तिकडे जाऊ, त्याचा प्रमोशन व्हिडिओ करू मस्तपैकी. मित्रांनो हे बघा, आज मी तुम्हाला मगाशी सांगितल्या प्रकारे ना आता मी खोडाळेला आज आलेलो आहे. तर हे बघा पहिला कपडे बघून घ्या, कपडे तर खूप छान छान आहेत तिथं. जे खोडाळ्यातून व्हिडिओ बघत असतील त्यांनी नक्कीच दुकानाला व्हिजिट करायचं आहे. एक दादांचा तर खूप म्हणजे मन चांगलं आहे, असं तुम्हाला पाहिजे तसे कपडे देतील ते. बघा कपडे पण बघून काही छान छान कपडे आहेत. आणि मला आताच आम्ही रील्स बनवली ना, बघा हुडीज वगैरे शर्ट वगैरे तुम्हाला जशा जशा क्वालिटीचे पाहिजेत तशा क्वालिटीमध्ये भेटतील. प्लस तुम्हाला पॅन्ट पण आहे बघा, पॅन्ट जशा पाहिजेत तशा भेटतील, फाटक्या तुटक्या सगळ्या फॉर्मल वगैरे. हे बघा शर्ट पण त्याच्यात फाटके तुटके, जसे तुम्हाला जशी क्वालिटी पाहिजे तशी क्वालिटी भेटेल. तर लवकरात लवकर यायचं आहे दुकानात आणि लवकरात लवकर व्हिजिट करायचं आहे दुकानाला. आणि एक गोष्ट मला दुकानाची खूप आवडली ती म्हणजे ही खूप छान म्हणजे डेकोरेट तुम्ही ना एक नंबर डेकोरेट केलेला आहे. कोणी कोणी डेकोरेट केला? हा का, खूप छान डेकोरेट केला मस्त आहे. बघा पडदा बिडदा कसा लावलेला आहे, म्हणजे एकदम एक जागा एकदम कमी आहे पण ना जागा तुम्ही कमी वाटून दे-, दिलेच नाही, असा एकदम भरून काढले, खूप छान वाटत. मला खूप आवडला सेटअप तुमचा. मला पण आता माझ्या दुकानात असाच करूसा वाटलाय. खूप छान सेटअप केलाय. तर मित्रांनो नक्कीच यायचं आहे तुम्ही आता. आणि कोणाला चष्मे वगैरे लागत असतील तर हे बघा. हां, आणि हे आपले खोडाळ्याचे रील स्टार आहेत, सगळ्यांनी सपोर्ट करायचा. एकदा I D सांगून टाकशील का?
मिस्टर अक्षय.
हां, मिस्टर अक्षय. त्याच्यानंतर परत दुसरा रील स्टार I D सांगून टाक, विशाल.
Vishal झुगरे. विशाल झुगरे.
हां, तर मित्रांनो सगळे आपलेच भाऊ आहेत, सगळे आपलेच मित्र आहेत, तर सगळ्यांनी फॉलो वगैरे करून घ्यायचं आहे जे माझे.
दुकानाची आयडी सांग ना. आणि आपल्या भावाच्या आयडीला फुल सपोर्ट केला पाहिजे. कोण आपल्या क्षेत्रातून चांगलं वरती जात असलं त्याला अजून सपोर्ट करा.
बरोबर, Thank you मित्रांनो, असंच सपोर्ट करत राहा, नक्कीच व्हिजिट करा.
Bye bye. आणि आमच्या दुकानाला व्हिजिट करा लवकरात लवकर.
हां, आणि दादा तुमच्या I D सांगा, माझे कपडे वगैरे बघ बघतील तर.
आर ब्रदर्स म्हणून आपली इंस्टाला I D आहे.
हां
तिथे आपले ऑल पॅटर्नचे फोटो वगैरे येतच राहतात.
हां ना,
आणि त्याच्यामध्ये आम्ही व्हॉट्सॲपची पण I D टाकलेली आहे.
बरोबर.
त्याच्यात पण आपला ग्रुप आहे, त्याच्यावर पण आपले अपडेट येत राहतात डेली.
तर मित्रांनो बघा, तुम्हाला सांगितल्या प्रकारे आता सगळं कपडे आपल्या खोडाळ्यामध्ये, म्हणजे एक गोष्ट खरोखर सांगतात, तुम्हाला पण गोष्ट सांगत होता आणि मोबाईलमध्ये माझ्या यांना पण सांगतो व्ह्युअर्सला का आधी मोखाड्यात, म्हणजे सॉरी मला खोडाळ्यात ना कपडाच आवडत ना, तुम्ही अजून एक बार पण खोडाळ्यात कपडे घेतलेले नाही, पण पहिले ना असं वाटलं ना का काहीतरी तुम्ही मस्त केलं असं, एकदम क्वालिटी म्हणजे भारी वाटली मला एकदम. कपडा पण मस्त आहेत, तुम्ही मस्त मस्त कपडे आहेत तुमच्याकडे, एक नंबर. काय पण बोला हो, काय आवडला.